गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. गोकुळाष्टमी सगळ्यांनाच आता ओढ लागलेली आहे. गोकुळाष्टमी सगळ्यांची आवडती म्हणजे गोकुळाष्टमी. बघा, श्रावण पौर्णिमा रक्षाबंधन झाल्याच्या नंतर आपल्याला ओढ लागते ती गोकुळाष्टमीची आणि अतिशय मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जाणारा दहीहंडी आणि गोकुळाष्टमीचा सण लवकरच येत आहे सव्वीस ऑगस्टला, म्हणजेच सोमवारी. तर बघा, महाराष्ट्रामध्ये दहीहंडी मोठ्या प्रमाणात साजरा केली जाते. जन्माष्टमी अतिशय मोठ्या उत्साहात साजरा केली जाते. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सवाचे खूप महत्त्व आहे आणि महात्म्य अनन्यसाधारण असं आहे. तर आज आपण गोकुळाष्टमीचं व्रत कसं करावं, त्याचं काय महत्त्व आहे, पूजेचा विधी काय आहे, सांगता कशी करायची आहे आणि गोकुळाष्टमीसाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू आवर्जून आपल्या घरामध्ये आणायच्याच आहे, तर या सगळ्याच गोष्टींची मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. आणि अशा गोष्टी आहेत ज्या गोकुळाष्टमीच्या दिवशी किंवा त्याच्या आधी आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्याच आहे. त्याचं काय महत्त्व आहे हे देखील मी पुढे सांगणारच आहे, पण त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावं लागेल. आणि हो, अजूनही जो कोण चॅनलवरती नवीन आहे ना त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्री विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. बाललीला, नीती, मत्सोदगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णांचे नेहमीच स्मरण केले जाते. महाभारतकालीन अनेक गोष्टी, संदर्भ, व्यक्ती, प्रसंग, घटनावर आजच्याही काळात संशोधन केलं जातं, परंतु श्रीकृष्णाचे आचार, विचार, तत्वज्ञान हा नेहमीच एक संशोधनाचा विषय राहिलेला आहे. तर बघा, अशी ही आपली महत्त्वाची जन्माष्टमी गोकुळाष्टमीचा मुहूर्त काय असणार आहे. तर बघा, श्रावण वद्य अष्टमीचा प्रारंभ होत आहे रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला उत्तर रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटाला प्रारंभ होणार आहे. तर सांगता कधी होणार आहे? तर श्रावण वद्य अष्टमी सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणावीस मिनिटाला त्याची सांगता होणार आहे.
आता जन्मोत्सव आपल्याला कधी करायचा आहे तर जन्मोत्सव आपल्याला सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा बारा ते बारा एकोणचाळीस पर्यंत आपल्याला श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर बघा, आता जन्मोत्सव साजरा तर आपल्याला करायचा आहे, पण त्यासाठी आपल्याला काय काय आणायचं आहे तर अतिशय महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांकडेच असेलच, तरीही मी सांगते की ज्या कोणाकडे नसेल त्यांनी बाळकृष्णाची मूर्ती या दिवशी आपल्या घरामध्ये आणायलाच हवी. ज्यांना कोणाला आणायची असेल किंवा ज्यांच्या कोणाकडे नाहीये त्यांच्यासाठी हा अतिशय शुभ असा मुहूर्त आहे. तर गोकुळाष्टमीच्या दिवशी तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती आपल्या घरामध्ये आणायचीच आहे. आणि जरी तुमच्याकडे गोकुळाष्टमी साजरा केली जात नाही तरी ही अशी कोणतीच परंपरा नसते की जिथे आपण म्हणतो की बाबा आमच्या घरी आजपर्यंत कोणी केली नाही आणि आता आम्ही कसं करणार. बघा, वाढदिवस आपण सगळ्यांचाच साजरा करत असतो, तसं देवाचा वाढदिवस देखील आपल्याला साजरा करायचा आहे आणि त्यामुळे याला कोणत्याही परंपरेची वाट बघू नका. जर तुम्ही आतापर्यंत कधी साजरा केलेलीच नसेल तर तुम्ही या गोकुळाष्टमीपासून गोकुळाष्टमी साजरा करायला सुरुवात करा. म्हणजेच काय तर या दिवशी तुम्हाला आवर्जून बाळकृष्णाची मूर्ती आणायची आहे. त्यासाठी तुम्हाला छान सुंदर असं पाळणा आणायचा आहे. जर तुम्ही घरामध्ये तयार करू शकत असाल तर वेल अँड गुड, नसेल तर बाजारामध्ये खूप छान छान आता पाळणेच देखील आलेले आहे. आवर्जून एक छान सुंदर पाळणा आणायचा आहे. आणि त्या दिवशी आपल्याला मोरपंख, मोरपंख अतिशय महत्त्वाचा असा आहे. बघा, मोरपंखाचा जो आतमधला कलर असतो ना, तो अतिशय महत्त्वाचा यासाठी आहे की ज्याच्यावर कुणाचीही नजर पडली, कितीही निगेटिव्ह माणूस असो तुमच्या घरामध्ये, तो जेव्हा तुमच्या घरामध्ये आला आणि त्याची नजर जेव्हा त्या मोरपंखावर पडली तर तुमच्या घरातली त्या माणसामधली सगळी निगेटिव्हिटी तिथेच मरून जाते आणि आपल्या घरातले देखील वातावरण हे शुद्ध पवित्र होत असतं, कारण की आपल्या घरात सगळी निगेटिव्हिटी हा मोरपंख शोषून घेत असतो. म्हणून या दिवशी मोरपंखाला खूप महत्त्व आहे. या गोष्टी तुम्हाला आपल्या घरामध्ये आणायच्याच आहे गोकुळाष्टमीच्या दिवशी. त्यानंतर कान्हासाठी आपल्याला छान कपडे आणायचे आहे. जे जे आपण सामान सजवतो देवांना, नवीन कपडे, मुकुट, बासुरी असं सुंदर सामान आपल्याला कान्हासाठी घेऊन यायचे आहे. छान कान्हाची मूर्ती आपल्याला चौरंगावरती धुतलेलं किंवा नवीन वस्त्र अंथरून आपल्याला त्यांना सजावट करायची आहे. आणि कान्हाचा म्हणजेच आपल्या बाळकृष्णाचा वाढदिवस आपल्याला अतिशय आनंदाने वाजत गाजत सनई चौघडामध्ये आपल्याला म्हणजेच आपल्या घरामध्ये आपण संगीत चालू करावं. भजनं असेल तुम्ही भजनं म्हणू शकता, पुरुष सुक्त अशा वेगवेगळ्या आपण सेवेने बाळकृष्णाचा वाढदिवस हा साजरा करायचा आहे. आता नैवेद्य काय दाखवणार आहे तर पंजेरी. सगळ्यांनाच माहिती आहे की पंजेरी कशी तयार करायची आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जर तेही नसेल, जमत नसेल तर तुम्ही लोणी किंवा साखर एकत्र करून त्याचाही नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही फळाचाही नैवेद्य दाखवू शकता. हे व्रत केल्याने ज्यांना कुणाला संतान प्राप्ती होत नाहीये त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना, आपल्या मुलाबाळांना दीर्घायुष्य प्राप्त होते असं लोकमान्यता सांगितलेली आहे.
आता सांगता कशी करणार? जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी आपल्याला सांगता करायची आहे आणि या दिवशी आपल्याला पंचोपचार उत्तर पूजा करायची, बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करायचा, म्हणजेच काय तर काला करायचा आहे, जसं की पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान धाण्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे किंवा दही, ताक, चण्याची भिजलेली डाळ, जे जे आपण काल्यात टाकतो, साखर, फळांच्या फोडी आदी सगळं मिक्स करून आणि तो काला आपल्याला कृष्णाला अर्पण करायचा आहे नैवेद्य स्वरूपात, कारण की तो कृष्णाला अतिशय प्रिय असा होता. श्रीकृष्ण व त्यांची सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत आणि सगळेजण वाटून खात, म्हणून या दिवशी आपल्याला आवर्जून हा नैवेद्य तयार करायचा आहे. बघा, ह्या व्रताने आपल्या आयुष्यातील सगळे संकट दूर होतात, जीवनात सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. आपल्या घरात आपल्या मुलांना दीर्घ आयुष्य मिळत असते, त्यांची शारीरिक, मानसिक, बौद्धिकदृष्ट्या त्यांच्यावर कृपाआशीर्वाद राहतो, त्यांची प्रगती होत असते. तर असे भरपूर कारण आहेत, त्यासाठी आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचाच आहे. आणि देवाकडं काय मागायचं, जर आपण खऱ्या मनाने श्रद्धेने कोणतीही सेवा केली तर देव आपल्याला त्याचं भरभरून फळ देतो, हे मात्र तेवढंच खरं आहे. म्हणून काहीही न मागता, काहीही न विचार करता मनामध्ये शांत आणि आनंदाने, उत्साहाने आपल्याला गोकुळाष्टमी साजरा करायची आहे. आवडली असेल माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.